वर्ष 1995 महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचा इतिहास घडत होता, कारण हे ते वर्ष होतं जेव्हा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसेतर अशा प्रकारचा भाजप shivsena युतीच्या सरकारचा प्रयोग झाला. पहिल्यांदा हिंदुत्ववादी पक्षांचं सरकार आलं आणि महाराष्ट्रामध्ये congress परंपरेच्या वेगळा असा मुख्यमंत्री विराजमान झाला, म्हणजे जे की स्वर्गीय मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री होते भाजपचे गोपीनाथ मुंडे. आता कोणीतरी अचानक म्हणू शकतं की असं काही नाही आहे, काँग्रेसचं तर पुलोद सरकार सुद्धा होतं, पण म्हणून मी मगाशी शब्द वापरला की congress परंपरेच्या पलीकडचं सरकार झालं. याचं कारण असं आहे की भाजप आणि shivsena यांचं राजकारण ज्या विचारांवर आधारित आहे आणि होतं, जो की हिंदुत्ववाद, congress विरोध, या सगळ्याच्या जोडीला जे पुलोद सरकार होतं ते मात्र काँग्रेसी परंपरेतलं होतं, जवळपास काँग्रेसचंच होतं, शरद पवारांची जरी वेगळी भूमिका असली तरी. आणि त्यानंतर हा इतिहास रचला गेला. त्यानंतर पुन्हा 3 टर्म्स 1999 पासून ते पुढे 2014 पर्यंत महाराष्ट्रामध्ये 3 टर्म्स म्हणजे 15 वर्ष congress राष्ट्रवादीचं सरकार जरी असलं तरी सुद्धा ह्या बाळासाहेब ठाकरेंच्या, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीत प्रमोद महाजन असताना भाजप शिवसेनेचं एक जुनं स्वप्न महाराष्ट्रातलं साकार झालं. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले आणि या निमित्तानं हा एक सरकारचा प्रयोग पूर्ण 5 वर्षासाठी झाला. शेवटच्या काळामधला नारायण राणेंना अचानक मुख्यमंत्री करण्यात आलं वगैरे हा जरी भाग सोडला तरी सुद्धा एक शासन मात्र या निमित्तानं वेगळं पाहायला मिळालं. त्याच्यात काही विकास कामं झाली, काही टीका टिप्पण्या सुद्धा झाल्या आणि मनोहर जोशींच्या जावयांचं कथित गैरव्यवहाराचं प्रकरणही झालं, त्याच्यात त्यांची खुर्ची गेली, मग नारायण राणे आले वगैरे. आणि या सगळ्यानंतर आज एका फार वेगळ्या अर्थानं shivsena या टप्प्यावर पुन्हा एकदा येते मुख्यमंत्रीपदावरती दावा करताना. मात्र त्यावेळी शिवसेनेच्या सोबत आताच्या वेळी भाजप नाहीये, तर congress आणि राष्ट्रवादी congress, शरदचंद्र पवार यांचा पक्ष आहे. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजच्या या यूट्यूब कार्यक्रमामध्ये आपला नेहमीचा कार्यक्रम चर्चा तर होणारच. आणि चर्चा का नाही होणार, कारण अजून जागा वाटप स्पष्ट झालेलं नाहीये, निवडणुकांचे बातच दूर आहे, कारण निवडणुका व्हायला अजून 2 महिने बाकी आहेत. आणि महाविकास आघाडी जी आतापर्यंत बंदिस्त वाटत होती आणि अजूनही आहे, अगदी लगेच नाकारायचं कारण नाही, महायुतीचे सुद्धा डिफरन्सेस असले तरी तेही एकत्र आहेत, महाविकास आघाडी सुद्धा एकत्र आहे. पण चर्चा सुरू झालेली आहे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण. या बाबतीत काँग्रेसी परंपरेमध्ये असलेला congress पक्ष आणि राष्ट्रवादी congress सुद्धा सगळ्यात शहाणी सुरती भूमिका घेऊन बघूया, करूया, सामोपचाराने ठरवूया. त्यातल्या त्यात पृथ्वीराज चव्हाण म्हणाले ज्याचे आमदार जास्त त्यांचा CM. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा सूर सुद्धा काहीसा असाच आहे. पण shivsena बिंग shivsena आणि संजय राऊत संजय राऊत असल्यामुळे त्यांनी मात्र म्हटलं की या निवडणुकीला, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीला चेहरा हवा मुख्यमंत्री पदाचा आणि uddhav thackreay मुख्यमंत्री असतील असं त्यांनी जाहीर करून टाकलं, ज्याला अर्थातच congress किंवा राष्ट्रवादीनं सरळ सरळ समर्थन दिलेलं नाही. इतकंच काय, लोकसभेच्या वेळी सुद्धा हे जाणवलं की congress राष्ट्रवादीने बऱ्याच प्रमाणात गोष्टी ॲडजस्ट करून घेतल्या असल्या, ज्याची चुणूक आपल्याला सांगलीच्या वेळी बघायला मिळाली, तरी सुद्धा विधानसभेच्या बाबतीत तेव्हा सुद्धा काँग्रेसने सांगितलं होतं की आता काही ठिकाणी आम्हाला सुद्धा आमचा पक्ष वाढवायचा आहे, आम्ही माघार घेणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा तर प्रश्नच नाहीये. उद्धव ठाकरेंची जेवढी लाट आहे त्याच्यापेक्षा जास्त भावनिक लाट शरद पवारांच्या बाजूनं त्यांच्या पक्षाची, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाची आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा महत्वाकांक्षा आहे, त्या पक्षाला महत्वाकांक्षा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा मुख्यमंत्री पदाचा मुद्दा सुरू झालेला आहे आणि त्यावेळी या विषयाचा बेसिक केंद्रबिंदू uddhav thackreay असतील CM पदाचा चेहरा म्हणून. आणि शिवसेनेला यावेळची स्थिती प्रतिकूल काय महाविकास आघाडीतली CM होण्याच्या दृष्टीने, याचा आपण अंदाज बांधायचा प्रयत्न करतोय. त्याची जी काही कारणं आहेत त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला सद्यस्थिती बघायला पाहिजे की congress, राष्ट्रवादी आणि shivsena यामधली जर का आपण 2019ची स्थिती बघितली तर शिवसेनेला 56 जागा होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसला, एकीकृत राष्ट्रवादी काँग्रेसला 54 आणि काँग्रेसला 44. सगळ्यात वाईट परफॉर्मन्स सुद्धा 44 जागांचा होता. लक्षात घ्या, आकडा छोटा नाहीये. 44 जागा काँग्रेसच्या होत्या 2019ला, ज्यावेळी 300 पार केलं होतं भाजपनं लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभेमध्ये 100चा आकडा पार केला होता, त्यावेळी ही congress 44 वर आहे, राष्ट्रवादी congress 54 वर आहे आणि shivsena 56 वर आहे. मित्रपक्ष 100 पार केलेला आहे, shivsena मात्र त्यांच्या जागांच्या प्रपोर्शनमध्ये 56 जागांवर आहे. आता आपण येऊया 2024च्या या विधानसभांच्या पार्श्वभूमीला. लोकसभेमध्ये आपल्याला बघायला मिळालेले की एकनाथ शिंदेंनी सुद्धा चांगला परफॉर्मन्स दाखवलेला आहे, उद्धव ठाकरेंनी दाखवला नो डाऊट, पण eknath shinde अगदी काही माघारी गेलेले नाहीयेत किंवा जणू काही खऱ्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब झाले अशातली स्थिती नाहीये. त्यांचा एक होल्ड त्यांनी दाखवून दिलेला आहे, जोरदार टक्कर दिलेली आहे. अशा वेळी 56चा आकडा, आता जेव्हा एखाद्या पक्षाचा आकडा आपल्याला मुख्यमंत्री पदासाठी बघायचा असतो त्यावेळी ते केवळ बहुमत असून चालत नाही, त्याच्यात तुमचा एक चांगल्या प्रकारचा स्ट्राईक रेट असावा लागतो, शक्यतो तुमच्या आघाडी किंवा युतीमधला सर्वाधिक जागा असाव्या लागतात, मग अनेक परम्युटेशन कॉम्बिनेशन्सने तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळतं. पण तुम्ही जर का नितीश कुमारांसारखे नशीबवान असाल <clears throat> किंवा एकनाथ शिंदेसारखे नशीबवान असाल तर तुमच्या जागा कमी असल्या तरी तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता. मग महाविकास आघाडीमध्ये सध्याची स्थिती काय आहे? तर महाविकास आघाडीमध्ये सध्या congress आणि राष्ट्रवादी यांना गेली 10 वर्ष, 2014 ते 2024 या 10 वर्षात ते प्रत्यक्ष सत्तेपासून दूर आहेत.
मुख्यमंत्री पदापासून दूर आहेत. महाविकास आघाडीचा एक काही काळ सोडला, त्याच्यामधला 2020च्या कोरोना काळ आणि त्याचे नंतर आफ्टर इफेक्ट्स 2021मध्ये पाहायला मिळाले. त्यामुळे जवळपास त्या 2 वर्षांना काही फारसा अर्थ नाही, कारण काही प्रोजेक्ट्स होत नव्हते, अनेक गोष्टींना अडचणी होत्या. त्यामुळे एका अर्थानं म्हणायचं झालं व्हर्च्युअली तर 10 वर्ष महाविकास आघाडी, त्यातही प्रामुख्यानं congress राष्ट्रवादी सत्तेच्या तसे कडेलाच राहिले. आणि जेव्हा काही सत्ता होती तेव्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद द्यावं लागलं, जी काही गणितं जोडून आली. त्यामुळे मी जसं म्हणालो तसं नितीश कुमारांसारखं भाग्य लागतं तुम्हाला. उद्धव ठाकरेंकडे कमी जागा होत्या तरीसुद्धा uddhav thackreay CM झाले. आता आपण 2024मध्ये बघत असताना काँग्रेसने यावेळी 13 खासदार निवडून आणून दाखवलेले आहेत. राष्ट्रवादीचा शरदचंद्र पवार गटाचा उत्तम परफॉर्मन्स आहे. अशा वेळी एकतर त्यांना जागा जास्त मिळणं स्वाभाविकरित्या जास्त शक्य वाटतं आपल्याला. आपण जसं 2019चं बघितलं, राष्ट्रवादी काँग्रेसला तेव्हा 54 जागा होत्या आणि राष्ट्रवादी, माफ करा, काँग्रेसला ना बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसला 54 आणि काँग्रेसला 44 जागा होत्या. ते पाहता यावेळचा त्यांचा स्ट्राईक रेट अधिक चांगला असण्याची शक्यता जास्त संभवते. शिवसेनेच्या बाबतीत मात्र हे तितकं सहज शक्य असेल, याच्यामध्ये जागा किती लढवणार shivsena, eknath shinde आणि बाकीचे त्यांना फाईट कशी देणार, ज्याचं थोडंसं विश्लेषण मी नंतर करणार आहे, आणि किती जागा येणार हे बघावं लागेल. आता याच्यात पुन्हा दोन भाग, <clears throat> जे पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी म्हणते तसं ज्याच्या जागा अधिक त्या हिशोबाने बघायला गेलं तर congress राष्ट्रवादीचा स्टेक सरळ सरळ जास्त असेल. जागा ज्याच्या जास्त मग त्या एक नेका असेल ना, दोन नेका असेल ना, त्यांचा सीएम होईल, सिंपल गणित. आणि नाही तर त्याला एक नाजूक कंगोरा असा आहे, मी जसं म्हणालो तसं शिवसेनेला ऐतिहासिकदृष्ट्या दोनदा किंवा टेक्निकली स्पीकिंग तीनदा मिळालेले, मनोहर जोशी, नारायण राणे आणि त्यानंतर uddhav thackreay, अशा अर्थानं तीनदा मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे किंवा त्याला दोनदा म्हणा. महाविकास आघाडीला मात्र, म्हणजे congress राष्ट्रवादीला मात्र गेल्या 10 वर्षात सत्तेच्या तेवढं जवळ जाता आलेलं नाहीये. काँग्रेसला हा बॅकलॉग महाराष्ट्रासारखं एकेकाळचं बालेकिल्ला असलेल्या राज्यात पुन्हा एकदा जोरदारपणे परत कमबॅक करायचं आहे, मुख्यमंत्री आणायचं आहे, नाना पटोलेंची महत्वाकांक्षा आहे, अनेकांची महत्वाकांक्षा आहे. सतेज पाटील सुद्धा मागे राहणार नाहीत, उद्या तसाच आकडा बघायला मिळाला तर अनेक नावं पुढे अचानक डार्क हॉर्स म्हणून पुढे येऊ शकतात. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता अजित पवार नसतानाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुप्रिया सुळे हे व्यक्तिमत्व आणि नेतृत्व जोरदारपणे आक्रमकपणे पुढे येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ती बोज जी अजित पवार अनेकदा बोलून दाखवतात, कुणी सांगावं कदाचित ती <clears throat> राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांची असेल, कदाचित सुप्रिया सुळे त्या एका मताच्या बाबतीत अजित पवारांच्या विचाराशी सहमती ठेवत असतील की खरंय मुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपद असतं, ते मिळवायला हवं होतं. आणि अशावेळी जर का जागा राष्ट्रवादीच्या जास्त असतील, समजा आल्या, तर राष्ट्रवादीचा स्टेक सीएम पदासाठी मोठा असेल. आणि त्याहून एक वेगळा नाजूक भाग असा, तो कदाचित हा मुद्दा शिवसैनिकांना पटणार नाही, shivsena समर्थकांना पटणार नाही, पण महाविकास आघाडी अंतर्गत एक नैसर्गिक मैत्री आहे आणि एक अनैसर्गिक मैत्री आहे. congress राष्ट्रवादी हे एकाच प्रवाहातून येणारे मित्र आहेत, ते यापूर्वी सुद्धा सत्तेत राहिलेले आहेत.
शिवसेनेची मैत्री ही गेल्या काही वर्षातलीच आहे. शिवसेनेने हिंदुत्व सोडलेलं नाहीये, त्यांना मुख्यमंत्रीपद देऊ केलेलं आहे, जो काही त्याग म्हणून करायचा होता या दोन पक्षांनी तो करून झालेला आहे. अशा वेळी जर का जागांचंच गणित मांडायचं ठरवलं, मग काँग्रेसच्या जागा जास्त असोत की राष्ट्रवादीच्या जास्त असोत, या महाविकास आघाडी अंतर्गत एक छुपी आघाडी व्हायची झाली तर ती congress राष्ट्रवादीची होणं जास्त शक्य आहे, कारण ते नैसर्गिक मित्र आहेत. आणि मी जसं म्हणालो तसं शिवसेनेला एकदा संधी देण्यात आलेली आहे, त्यांच्यासाठी मुख्यमंत्रीपद सोडण्यात आलं होतं. तुम्हाला मुळात ऐतिहासिकदृष्ट्या 2 ते 3 वेळा मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे, तुम्ही आत्ताच आमच्यासोबत आलेला, त्यामुळे आता आम्हाला सुद्धा संधी मिळाली पाहिजे. या दृष्टीनं congress किंवा राष्ट्रवादीचा स्टेक जास्त असू शकतो. आता हे झालं महाविकास आघाडीचं. उद्या अशी स्थिती आली की महाराष्ट्रात सत्तांतर होतंय आणि महाविकास आघाडीत अगदी शिवसेनेला जास्त जागा आहेत, तरी सुद्धा हे आश्चर्य वाटायला नको. आणि पुढचा मात्र मुद्दे मी मांडतोय ते बऱ्याच धाडसी आहेत, ते खरंच फक्त विचारांवरती अवलंबून आहेत, त्याला मी असा काही गॅरंटेड तर्क नाही देऊ शकत. पण महाविकास आघाडीचंच सरकार येणार असेल असं चित्र दिसत असेल तर महायुतीतल्याही पक्षांना शक्यतो congress किंवा राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री असावा, शिवसेनेचे uddhav thackreay असू नयेत असं वाटण्याची शक्यता जास्त आहे. त्याची तिन्ही कारणं आपण घेऊयात. भाजप बरोबर तर उद्धव ठाकरेंचा उभा दावा आहे. फडणवीसांवर केलेली टीका आता दोन्ही नेत्यांमधली टीका आता या पातळीला गेलेली आहे की रिकन्सायलेशन एकमेकांच्या सोबत येणं अवघड होऊन बसलेलं आहे. त्यामुळे भाजपसाठी शिवसेनेपेक्षा तुलनेनं congress किंवा राष्ट्रवादी जे बऱ्यापैकी सोबत घेऊन जाणे, ॲडजस्ट करणे, एक सुडाचं राजकारण न करणे, या सगळ्यामधल्या काळामध्ये आपल्याला कधी congress राष्ट्रवादीकडून हार्श भाषेत टीका भाजपवर झालेली दिसणार नाही, फडणवीसांवर झालेली दिसणार नाही. त्यामुळे भाजपला congress राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झालेला जास्त चालू शकतो, त्यातही राष्ट्रवादीचा. आता एकनाथ शिंदेकडे येऊया. ज्या पक्षातून आपण बाहेर येऊन आता तो पक्ष मुळात घेतलेला आहे आणि सिद्ध केलंय, जे काही टेक्निकली सिद्ध केलंय की हा आपला पक्ष आहे, अशा वेळी त्या पक्षाचा नेता जर का मुख्यमंत्री पदावरती आला तर काय होऊ शकतं याची कल्पना शिंदेंना सुद्धा असणार. त्या दृष्टीनं त्यांना सुद्धा सत्तांतर होणारच असेल तर शिवसेनेचे uddhav thackreay असणं कितपत आवडेल याबद्दल शंका आहे. जी लॉजिकली त्यांच्या दृष्टीने बघायची झाली तर अडचणीची आहे, त्यामुळे तोही मुद्दा वेगळा. अजित पवारांचा विचार करता सुद्धा जर का एक शेवटी एक राजकारण असतं आणि एक सत्ताकारण असतं, अर्थकारण असतं, रसद लागते, शक्ती द्यावी लागते कार्यकर्त्यांना आणि आपल्या सगळ्या काडरला सुद्धा. मग जर का खरंच अशी सत्ता परिवर्तन होणार असेल तर अशा वेळी शक्यतो आपल्या बाजूचे जाणारे लोक तिथे असावेत असं वाटणं काही चूक नाहीये. आपल्याला कल्पना आहे congress महाविकास आघाडी असताना सुद्धा या कुरबुरी समोर आल्या होत्या.
अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा आल्या होत्या की अनेकदा ते आपल्याच लोकांना फेवर करतात, त्यावेळी एकीकृत राष्ट्रवादी congress होती. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी तर सोडाच, महायुतीमधल्या सुद्धा कुणाला महाविकास आघाडीचं सरकार येणार असेल तर uddhav thackreay मुख्यमंत्री असावेत असं वाटण्याची शक्यता कमी आहे. तुलनेनं त्यांचा कल हा congress राष्ट्रवादीकडे असण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे आता बेरीज करायची झाली आपल्याला या सत्ताकारणामध्ये मुख्यमंत्री पदाच्या, तर uddhav thackreay वगळता किंवा त्यांना मुख्यमंत्री पद नको असं वाटू शकण्याची शक्यता ही congress, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी congress म्हणजे अजित पवारांची, भाजप आणि shivsena म्हणजे शिंदेंची, या पाच पक्षांना वाटू शकतं त्यांच्या विविध कारणांसाठी. आणि एकदा जर का हे इक्वेशन लक्षात घेतलं तर मग महाविकास आघाडीमध्ये प्रसंगी शिवसेनेला सर्वात सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून जरी ती महाविकास आघाडीतली ठरली जागांच्या बाबतीत, तर तरी सुद्धा ही जी बाकीची गणितं आहेत ती पाहता शिवसेनेला स्वतःचा स्टेक पुश करणं अवघड ठरेल. जोडीला राष्ट्रवादी congress बरोबर शिवसेनेचे जास्त चांगले संबंध आहेत, त्यामुळे अशीच वेळ आली तर shivsena नेतृत्व सुद्धा ठीक आहे, मग किमान महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री व्हावेत. सुळेंचे आणि ठाकरे घराण्याचे व्यक्तिगत नातेसंबंध आहेत, शरद पवारांचे बाळासाहेब ठाकरेंचे खाजगी मैत्री संबंध होते. ही सगळी गणितं पाहता सीएम पदाची शक्यता महाविकास आघाडी अंतर्गत राष्ट्रवादीची जास्त आहे. म्हणजे नुसतं इतकंच नाही, म्हणजे शिवसेनेला जास्त जागा मिळाल्या तर नाहीच नाही, काँग्रेसलाही जास्त जागा मिळाल्या तरी सुद्धा अशी इक्वेशन्स बनवली जातील की ज्याद्वारे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री बनवण्यात यावा. आणि प्रसंगी, आणि हे पटणं अतिशय अशक्य आहे, प्रसंगी त्यासाठी mahayuti सुद्धा यांना त्या प्रकारे एकत्रितरित्या किंवा एक एक पार्टी म्हणून महाविकास आघाडीला मदत करू शकते. आणि त्यामुळे या सगळ्या कारणांमुळे uddhav thackreay मुख्यमंत्री व्हावेत, त्यांना ज्या परिस्थितीत सत्ता सोडावी लागली, वर्षा बंगला सोडावा लागला, जे सगळ्यांनी पाहिलं होतं महाराष्ट्रानं, संध्याकाळची वेळ होती, घरातून बाहेर पडावं लागलं आणि कुठल्याही समंजस मराठी माणसाला शिवसैनिकासाठी ती वेदनादायी दृश्य होतं. म्हणजे मराठी संस्कृतीमध्ये संध्याकाळच्या वेळेला घरातली माणसं घर सोडून जातायत याचं जे एक शल्य आहे ते सर्वाधिक शिवसैनिकांच्या मनाला आजही बोचतंय आणि त्यामुळे त्यांच्या भावनेशी मी पूर्ण सहमत आहे, भावना म्हणून की त्या जागेवरती uddhav thackreay बघायला मिळावे, हे जी त्यांना वाटतं त्या भावनेचा मला नक्कीच आदर आहे. पण शेवटी अशी सत्ता आणि त्याचं राजकारण हे भावनेवर चालत नाही, ते क्रूर अशा राजकीय समीकरणांवर चालतं, कठोर अशा राजकीय आणि विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या आमदारांच्या अंकगणितावर चालतं आणि त्याच्या मागचं लॉजिक मात्र हे भावनेपेक्षा या राजकारणाकडे झुकणारं जास्त आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची शक्यता बऱ्याचपैकी कमी आहे. अर्थात असं असलं तरी अशक्य घडतं त्यालाच राजकारण म्हणतात. कोणाला वाटलं होतं की uddhav thackreay congress राष्ट्रवादी बरोबर जातील, कोणाला वाटलं होतं की अजित पवार अगदी पक्षावरती दावा करून भाजपसोबत येतील.
eknath shinde वेगळे होतील. शेवटी यालाच पॉलिटिक्स म्हणतात. त्यामुळे सध्या तरी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हा जो आता विषय सुरू झाला आणि जो महाविकास आघाडीने सुरू केला की मुख्यमंत्रीपदी कोण, आणि शिवसेनेने पहिला दावा केला की उद्धव ठाकरे चेहरा असतील, त्या बाबतीतल्या एक्सेप्शन्स, अडचणी काय काय आहेत त्या दाखवायचा हा छोटासा प्रयत्न होता. म्हणून ही चर्चा कशी वाटली तुम्हाला जरूर सांगा. तुमच्या कमेंट्स मी वाचत असतो. व्हिडिओच्या खाली जरूर कमेंट्स करा. बेल आयकनला क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. सबस्क्राईब करा म्हणजे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत राहील. आणि pudhari news हा फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्सवर आहे, फॉलो करा. मी स्वतः फेसबुक आणि एक्सवर आहे, ॲक्टिव्ह असतो, फॉलो करा. आपण संपर्कात राहू, संवाद साधत राहू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pudhari news पहा, कारण pudhari news म्हणजे आवाज जनतेचा.